छगन भुजबळांनी नाशिक लोकसभेतून माघार घेतलीय. आचारसंहिता लागू होऊन तीस दिवस उलटून गेले तरीही महायुतीचा नाशिकचा उमेदवार ठरत नव्हता. राष्ट्रवादीतून म्हणजेच अजित पवार गटातून छगन भुजबळ आणि शिवसेनेतून हेमंत गोडसे इच्छुक होते. दोघेही माघार घ्यायला तयार नव्हते. मात्र अचानक भुजबळांनी दोन पावले मागे जाण्याचा निर्णय का घेतला, याच प्रश्नाचं उत्तर आज आपण बघूयात. अमित शहांनी अशी सूचना केली होती की भुजबळांनी नाशिक लोकसभा मतदारसंघ लढवावा. मात्र अचानक असं काय झालं की प्रचाराच्या तयारीत असणाऱ्या भुजबळांनी माघार घेतली. नाशिक लोकसभा मतदारसंघ कोण लढवणार, शिवसेना की राष्ट्रवादी, छगन भुजबळ की हेमंत गोडसे, हे प्रश्न गेल्या महिनाभरापासून ऐरणीवर होते. हेमंत गोडसे सतत मुंबईमध्ये जात होते, नाशिकसाठी आग्रह धरत होते. भुजबळही तयारीला लागले होते. पण शेवटी भुजबळांनी माघार घेतलीय. थेट पत्रकार परिषद घेत त्यांनी आपण माघार घेत आहोत अशी घोषणा केलीय. आपल्या उमेदवारीची सूचना दिल्लीमधून करण्यात आल्या होत्या असं भुजबळ म्हणालेत. होळीच्या दिवशी आम्हाला अजित पवार यांचा निरोप आला, म्हणून आम्ही देवगिरीला गेलो. तेथे अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि तटकरे बसले होते. आम्हाला कशाला बोलावलं असं आम्ही विचारता त्यांनी सांगितलं दिल्लीवरून आलोय, अमित शहा यांच्याशी बैठक झालीय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा झालीय. नाशिकची चर्चा सुरू झाली आणि अजित पवार म्हणाले की आमचे आमदार आहेत, आम्हाला जागा द्यावी. समीर भुजबळ जागा लढवतील असं देखील अजित पवार म्हणाले. मात्र नाशिकची जागा छगन भुजबळांनीच लढवावी असं अमित शहा यांनी सांगितलंय, असं भुजबळांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. हेमंत गोडसेंच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्यामुळे ते कामाला लागलेत. आता आम्ही गावागावात जाऊन प्रचार करू असं देखील छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलंय. Bureau report, Saprem Marathi.